हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवला आहे. सर्व समाजामध्ये जावयाचा आदर केला जातो, पण हा जावई जरा विचित्र वाटतो. काय बोलायचं आता, व्हिडिओ बघा गप.
हॅलो हॅलो आई, अगं ती 2 महिने जाऊन ती सासरवाडीला तिथं आहे.
हॅलो.
मला कसला हाल झालं, डबा नाही काय नाही.
हॅलो.
हा, तिला आज मी फडफडीत आणणारच.
तिला घेऊनच ये बा.
तुला वेलीतून आलो मी.
तिच्या का बापसाने ठेवला होता का एवढ्या दिवस?
तुझ्या डोक्याला ताप आहे. अगं काय आहे, माकड आहे का काय?
हॅलो हॅलो.
हा आई.
हा, हॅलो.
हा.
बा, तिला फडफडीत घेऊन ये. काय रे, फोनचा आवाज पण येत नाही.
हा, तुला करतो नंतर फोन
हॅलो, ठेवतो चल.
तुला का भंगारवाला दिसतो मी? अरे या गावचा भाई मोठा जावई आहे मी ना. तो निकोळाचं घर इकडे आहे ना, तर येतो का तू? तुला मी भंगारवाला दिसतो का?
नाही, असं वाटलं मला भंगारवाला.
अरे माझी बायको त्या भावाचं इथं लग्न होता, 2 महिने बाई तिथं आहे. तिला आता फडफडे आणतो बघ. अरे कशी माहिती तब्येत होती. तुला तुम्हाला ओळखत नाही का?
नाही.
लग्नाच्या आधी असला होतं धिपाड, आता बघ कसं झालं. आता असा मुलवाद पण उपाडलाय ना. तुमचं नेता आहे ना, नेता तो काय पैसे खातो काय? हा.
भाऊजी, इथं हागली का?
तुम्ही त्या नेत्याला देता कशा निवडून मग तुम्ही? रस्ता नाही काय नाही गावामध्ये. डोक्याला ताप आहे रे खरंच.
वाकून विकून जा.
मी डायरेक्ट वैतागलेलो आहे. बघतो बघतो मी सोडू चिठ्ठी देतो डायरेक्ट.
असं नाही बोलू.
तुझं लग्न झालंय का? करू नको, सुधारशील, लग्न नको करूस. माझं झालं तू वाढलेलं सट्ट्यासारखं झालं, तू करूच नको. अरे रडू येतोय. हा, तिकडे साहेबांचं पावला फोन, कामाला येत नाही काय नाही. शट बाबा, डोक्याला माझ्या ताप आहे.
भाऊजी, नका रडू. अरे भाऊजी, नका रडू आता, जाऊ दे.
पक्का घामाचा वास सुटलाय. आंघोळ धुतली नाही होते तू?
लोक आगली तिथं.
भाऊजी, हे बघा, ह्यो घर आहे. तुम्ही जा इथनं, मी जातो घरी.
हेच घर आहे ना?
हा, घर आहे. मी जातो घरी.
काय आहे?
कोण? मिक्सरवाला? मिक्सर मिक्सर नाही आमचा बंद.
ए, मिक्सर ना, मी तुझा भाऊजी आहे, ओळखलं नाही का तू?
भाऊजी तुम्ही? तब्येत काय अशी झाली भाऊजी तुमची?
अरे तुझ्या बहिणीने वाट लावली सगळी माझी आयुष्याची. 2 महिने आली तिथं घरी डबा नाही खायला, बघ कसं झालं, शकता झालं.
या या, आतमध्ये या.
तुला मी भंगारवाला दिसतोय का?
नाही, या या, असू या.
उतारडी भारी पाडली.
मांजरी. बाकी काय ठीक चालू आहे?
हा.
भाऊजी या, बसा बसा. काय होतं, तुमची तब्येत काय अशी झाली?
अरे तुझी बहीण 2 महिन्यात तिकडे राहिली इथं. लग्नाला आली होती या बहिणीच्या का भावाच्या लग्नाला आली होती. 2 महिन्यात तिथं येते. तिला म्हणणार की तुम्ही आता पाठवा तिला, मला मी तिला घेऊनच जाणार आहे.
पाठवतो पाठवतो, तुम्ही टेन्शन ना घेऊ.
माझी तब्येत बघ कशी झाली, टाकून द्यायला झाली.
हो.
तिला बोलावं पहिले, मला थांबणार नाही मी 2 मिनिटं. मला हे नोकरीवर साहेब काढून टाकतील.
बोलतो बोलतो.
लवकर बोलवा.
ताई, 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 जिजू आले. ताई. आई, ते बघा भाऊजी आले.
काय जावाय, लय दिवसांनी आले. असे काय झाले तुम्ही वागतीसारखे?
अहो लय हा.
असे काय वागतीसारखे झालं?
अहो कशी तब्येत होती तुमची पोरगी, 2 महिने आली इथं ये माझ्या लग्नाला आलेली, ती तुम्ही पाठवलीच नाही.
आता तुम्ही आलेच नाही तर.
तुम्हाला पोरीला पाठवलं नको, नवऱ्याला यायला पाहिजे घरी पोरी.
तुम्ही घ्यायला यायला पाहिजे होतं घ्यायला.
असं कुठे दोन उघड तीन उघड आलं तुम्ही कडी लावून बसता आतमध्ये, उघडत नाही काय नाही. कसलं हाल झालं, मला कामाला जायला लागतोय, ज्या डबा नाही काय नाही.
तुम्ही यायचं होतं घ्यायला एक दिवस.
किती उघड येऊन गेलोय.
कधी?
तिला मला माहिती नाही, पाणी बिणी काहीच नको देऊ, काहीच देऊ नका, जेवायला पण नका देऊ तिला. मला पाठवा डायरेक्ट आता घरी घेऊन जा.
पाणी तरी प्या आल्यासारखं.
पाणी बास बास समाधान मानला तुम्ही, त्या पोरीला पाठवा आता, आणा तिला तिला घेऊन. एक क्षणभर थांबणार नाही मी.
जेवून जा थोडं आता.
जेवण नको, काय नको.
थोडस. तब्येत बघा कशी झाली तुमची.
तसं नाही तुम्ही बकराच कापणार आहे, ट्रॅक्टर शेंगा द्याल का आला.
मेथीची भाजी.
तुमच्या घरात कधी बोकरा नाही बोकरा कापता, मेथी भाजीच असते. मला नाही माहिती, तिला मी घेऊनच जाणार आहे.
भाऊजी 2 दिवस राहू द्या अजून.
नाही नाही, तिला तुम्ही घेऊन या ना, तेव्हा मी सोडचिठ्ठी दिला.
भाऊजी असं ना करू.
नाही नाही, जमणारच नाही. ए
काय जावाय, असू द्या अजून 2 दिवस.
फक्त 2 दिवस.
काय दोन दिवस तुम्ही, 2 महिने पोरगी इथे आहे.
2 महिने कुठं, दोनच दिवस झाले.
कुठे जास्त दिवस झाले, असू द्या 2 दिवस अजून.
नाही नाही नाही, जमणारच नाही. पोरीला मी घेऊन जाणार आहे, ती बॅग द्या इकडं.
भाऊजी अहो थांबा भाऊजी.
नाही नाही नाही, जमणारच नाही.
असे काय करता, असू द्या 2 दिवस.
2 दिवस भाऊजी फक्त.
नाही नाही, तुम्ही चल मुस्काट पडेल तिचा.
दोनच दिवस फक्त.
भाऊजी 2 दिवस फक्त.
नाही नाही नाही, तू मला जाऊ दे.
लगेच कुठे चालले? 2 दिवस जेवून तरी जा नाही तर.
जेव्हा नको तुम्ही नाही कोंबडा बकरा कापणार.
2 दिवस, 2 दिवस फक्त.
नाही नाही, मी घेऊन जाणार आहे. मी सोडचिठ्ठी ना.
दोनच दिवस फक्त, दोनच दिवस
असं काय करता?
नाही नाही, पोरी तुम्ही इथं ठेवून घ्या, मी सोडचिठ्ठी देईन.
राहू दे.
असं काय करता?
नाही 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 नाही,
असं नका करू.
थांबा ना, थांबा हो, थांबा हो, बसा बसा.
तू हो तिथं. नाही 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 नाही, जमणारच नाही. नाही नाही नाही, आवड बसा नाही, जमणारच नाही.
नाही काढ.
नाही
2 दिवस असू द्या हो भाऊजी.
नाही, जमणारच नाही. नाही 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 नाही,
दोनच दिवस फक्त, दोनच दिवस.
फक्त 2 दिवस.
अरे माझ्या डोक्याला ताप आणले तुम्ही. नाही नाही, जमणारच नाही.
थांबा हो भाऊजी, 2
नाही नाही नाही,
दोनच दिवस फक्त, दोनच दिवस.
दिवस, फक्त 2 दिवस.
अरे दोन नाही, 2 महिने झाले. तू पोरगी इथे आहे, मला नाही माहिती, माझा हाल झालं, फेकून द्यायला झालो मी.
हो, दोनच दिवस फक्त.
नाही नाही, जमणारच नाही. तुम्ही आई सांगा, मी तुमचा जावई आहे, मोठा जावई आहे ना, मग सांगा, माझं ऐकायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही ऐकायला पाहिजे.
असू द्या 2 दिवस, घ्या समजून.
जमणारच नाही, जमणारच नाही.
2 दिवस घ्या हो समजून.
समजून घ्या.
नाही नाही नाही, तिला आई पण टेकले, मला टेकले, तुम्ही बोलूच नका काय.
असू द्या हो,
हो, दोनच दिवस फक्त,
नाही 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 नाही, तुम्ही
असू द्या हो
दोनच दिवस राहू दे.
नाही नाही नाही, जमणारच नाही.
भाऊजी, 2च दिवस फक्त.
नाही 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 नाही, जमणारच नाही.
अहो भाऊजी थांबा हो, अहो थांबा हो,
नाही नाही नाही, जमणारच नाही.
थांबा हो,
दोन महिने ही पोरगी इथे आहे, मला जमणारच नाही.
थांबा.
मी
अहो तुम्ही एका वकिलासारखं घातलंय. थांबा हो,
वकील आहे, मी जावई मी तुमचा.
थांबा हो.
नाही नाही, मला
दोन दिवस राहू द्या.
दोनच दिवस राहू दे नाही.
नाही नाही, जमणारच नाही.
2 दिवस फक्त.
असू द्या हो, घ्या समजून.
नाही नाही, मी चाललो घेऊन
असू द्या हो,
चाललोय ते मी जाम सण केला, जाम सण केला.
असू द्या हो, असू द्या.
नाही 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 नाही, जाम सण केला.
2 दिवस. रडता कशाला तुम्ही?
दोनच दिवस फक्त राहू दे, रडू नका, रडू नका.
फक्त 2 दिवस. रडू नका हो, रडता का तुम्ही?
नाही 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 नाही, जमणारच नाही.
थांबा हो भाऊजी, थांबा हो.
नाही नाही नाही, मुस्काट
हो, राहू दे ना, दोनच दिवस अजून फक्त.
घ्या
फोडेल तुझा साप.
थांबा हो,
घ्या समजून हो, घ्या 2 दिवस.
नाही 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 नाही.
थांबा हो भाऊजी.
ही लग्नाला स्कूटी स्कूटी आयर दिली ती इथं इथं ठेवली ती.
अहो, असू द्या 2 दिवस.
तुम्ही द्यायचा पता नाही, एक दिवस फक्त आणली लगेच तुम्ही इथं इथं ठेवली तुम्ही.
माझ्या बापाने दिली ती.
तुझ्या बापाने दिली ना?
हो, मग माझ्याच घरी राहील ना ती.
हा, मला दिली होती स्कूटी ती.
हो भाऊजी,
माझी आहे ती.
हो, नवरा आहे ना मी तुझा.
हो. मग असला म्हणून काय झालं? तुमची आहे ना ती.
राहू द्या, तुम्ही येऊ नका.
थांबा हो भाऊजी, 2 दिवस फक्त.
नाही नाही नाही, नाही नाही, 2 दिवस नाही, दोन नंतर येतो. काही येतो येतो.
असू द्या हो भाऊजी,
चला, येतो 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 येतो.
हो, राहू दे ना 2 दिवस.
असू द्या हो, असू द्या हो.
नको नको, नाही, तू जा ना, मस्त पुढे चल. नाही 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 नाही, चल घरी चल.
हो, असू द्या हो भाऊजी,
नाही नाही, जमणार नाही.
असू द्या हो. थांबा ना.
तुम्ही येऊ नका माझ्या घरी, नका सोडा येऊ
असू द्या हो, थांबा.
जा जा.
2 दिवस असू द्या हो, थांबा हो.
नाही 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 नाही, जा. बघितलं?
काही दिल्या घरी सुखी राहा.
हा, दिल्या घरी सुखी राहा. माझं इथं हाल झालं. चल घरी चल आता. 2 दिवस राहिली, जमणार होतं.
किती दोनच दिवस राहू दे.
2 दिवस, 2 महिने राहिली.